ए, बाबा गेला सकाळीच, आता काही 2-4 दिवस येणार नाही. मी म्हटलं तेवढे कांदे भरून ठेवले, तेवढे नेऊन विकले असते तर माझ्याजवळ 5-6 हजार रुपये पडेल असते. आता मला आडी नाडीला पैसे नाही लागणार का? तसंच गेला बाई बाबा निघून कुशल. नाही तर दरवेळेस गेले का गाडीवर मग मला पैसे देऊन जात राहते, काही 1000 2000 काही तर राहू दे तुझ्याजवळ. यावेळेस काहीच नाही दिलं, काय भानगड झाली का? लयच गडबडीत होतं, काही चक्कर तर नसेल तिकडं. पण नाही नाही, कारण दारू बिरू पिते म्हणा ते, पण एवढी बी नाही पित लागे तिकडं एवढं कुठं नाही करूस तर. येते सर, जाऊ दे. मीच पाहते आता ते कांद्याच्या गोण्या कोणाला तरी सांगते आणि या म्हणा तेवढं मार्केटला तेवढंच मला खर्चाला पैसे होईल ना. आणि मला हप्ता भरायचा, अजून ते गॅस भरून आणायचा, पैशाचा पत्ता नाही का माणूस आहे बाई. जाऊ दे आता, मीच नेते टोपले नेते आणि ते कांदे बी तेवढे सांगत त्याला भरून ठेवायचे.
बसली का?
घर लावून जा तुमचे, उघडेच राहते. परत माणसां काही गेला आला तर म्हणा हीच होती घरी.
नाही नाही नाही, तू आहे ना, तू आहे ना.
बायको नाही तुमची एक तर घरी.
ती गेली.
जेवण बिवण झालं का?
जेवायला मूडच नाही आज.
का?
नाही नाही, काय बायकोनच मला करमत नाही.
बायको नसलं तर मोकळे राहत तुम्ही उलट. मित्र मंडळी रात्री गौरव धिंगाणा चालू होत तुमचं.
चला आता मित्रांनी बोलावलं.
हा हा का?
येतो.
बरं, बायको नाही तर घ्या मजा करून.
चालेल चालेल.
आहे ना?
करा का का.
हा, मी आहे घरीच आहे मी.
येऊ का मग?
हा या, तुमच्या घरा राखायलाच आहे मी इथं. काय माणसं बाई कुशाल घर उघडे टाकून जाते निघून. आणि परत काही गेलं आलं तर आई बाई म्हणायची हेच बाई होती शेजारी, नेलं असं काही उचलून. डोक्याला ताण आहे यांचा. जाऊ दे आता, मी बी जशी झोपते, आराम करते का काम आवरलं सारं. मस्त जेवण घेऊन झालं आज आरामात, म्हातारा काही येत नाही कारण बरं आहे ती 2-4 दिवस तिकडं राहील. लय दारू पिताना लय ताण देतो माणसाला. मी आज निवांत झोपणार मस्त शांत. आज काही कोणाचा ताण नाही, काय नाही, काय नाही. ते म्हातारा आला का नुसतं दारू पिऊन जर झोपूनच देत नाही सुईना, सारखी बुळबुळ बुळबुळ, इकडून वाकायला देईन तिकडून देणार देईन. एक दिवस सारं घर वाकून ठेवलं होतं. अगं बाई गं. गोळी गेले मी आता डोक्याची, डोक्याला दुखत माझ्यासारखं. अगं आई ग.
आता ना पावडा खाला झोपतो जरा जरासं. खाली आपण टाकून दिलं का मला बायको, बरं झोपतो.
I I I. Gangu तारुणे तुझ बेफाम, कसा इसक्याचा ॲटम बाम.
हे आलं का बाय म्हातारं?
माझ्यापासून दूर नको जाऊ गंगूबाय, पुरुषाच्या जातीचा भरवसा नाही.
काय चाललं बाबा? कधी आले तुम्ही?
तू कधी आली?
म्हणजे गावाला तुम्ही गेलते का मी गेले होते? मी घरीच होते ना.
आ?
आवाज काय झाला तुमच्या?
मला बाहेर काढून देते आणि तू घरात येऊन झोपते नाही का?
जा तिकडे घरात जेवण ठेवेल वाढून जेवून घ्या.
मला तर गावाचं नाव सांगितलं, मा आधी येऊन पडली का?
हा.
मा आधी येऊन पडली तू?
अहो तुम्ही तर उद्या येणार होते ना.
हा, तू तर म्हणली आता मी 2-3 दिवस येणार नाही गावावरून.
येडं झालं का बाई म्हातारा असंच करत.
हा?
म्हातारं झालं का बाव चढत माणूस.
तुला कोणी कळे लावल्या काय तिकडे तोंड करून झोपले तो?
हा.
कोणीतरी काय तुला चोपल्या लावल्या?
अहो तुम्ही उठा बरं इथून, घ्या बरं तिकडे जेवण आणि झोपून राहा.
हा.
एक तर म्हणे मी 2-3 दिवस येणार नाही, म्हणलं मी आराम करीन मस्त.
रोज मी आलो का म्हणते कंच्या देशी पिले का इंग्लिश पिले, वाज घेते तोंडाचा ना तर तिकडे तोंड करून मकडे तिथं.
मी कधी वास घेतला तुमच्या तोंडाचा?
हा मग.
आज काय जादा पिले काय का मी म्हातारं?
हं.
आज जादा झाली का ना, आवाज बदलला आणि ते.
मला बोंबलाची भाजी बनव.
काय?
बोंबील बनव, बोंबील.
बॉम्बे संपेले, जा तिकडे जाऊन झोपा खा.
अंडा कढी बनव.
हे मग याचा आवाज कस काय बदलला गड्या? आवाज कस काय बदलला नाही म्हाताऱ्याचा?
झोपू दे मला.
म्हणजे काय लाईट गेली माझ्या टायमर.
नाही, झोप.
का हाय बाबा, हाय म्हाताऱ्या.
हा.
हे ही टोपी गिपी घालून कोण झोपले? अगं बाई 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 बाई, हे तर शिरपे आहे शेजारी. आहे बाबा उठ इथून, इथं कुठे येऊन झोपला माझ्याजवळ? हा म्हातारा घरी नाही आहे बाबा. आजी लाज गेली बाई माणसाची. आहे उठ उठ इथून.
ते थकी कुठे गेली?
शिरप्या उठ. ही नक्की दारू पिऊन आला बाई हो. आला येतो कुठे माझ्याजवळ येऊन झोपला.
थकी इकडे.
उठ इथून.
मापे झोप.
अरे तू ठकीच्या घरात नाही, माझ्या घरात आला तू. मा म्हातारा घर नसताना घरात घुसला, एवढे कशाला दारू पितो?
थके का पाळले ना मग.
हा?
थके.
आय बाबा शिरप्या, मी बकुळी. आई याला एवढी काय दारू झाली बाई या माणसाला, माझ्या घरात घुसला डायरेक्ट माझ्या येऊन झोपला ना.
तुला सोडणार नाही बरं.
ही आता जर कोणा पाहिलं तर कसं व्हायचं बाई? हे बाई आता दिनादास माझ्या घरात घुसला म्हणून येऊ.
मला अंडा कढी करून दे नाही तर राग जर आला ना, राग जर आला मग आपला राग वाईट नाही.
अरे बाबा अंडा कढी नाही काय नाही, मा म्हातारा नाही घरात, तुम्ही बाय. निघ इथून, बस झाला, लाईट आहे टायमावर मला तर थोबाड दिसलं.
कुठे गे इकडे ए.
हा? मा म्हातारा घरी नाही, मी तरी मला म्हातारा म्हणला की मी 3 दिवस येत नाही आता.
लय लांबून नको बोलू, मापाशी ये.
आई तर मी म्हणले आवाज कस काय बदलला, मला वाटलं दारू जादू पिले असं नाही म्हातारा. अरे बाबा उठ रे तू, कोण येईन रे बाबा, उठ ना, जायला तो तुझ्या घरी बाई ना, तुझी बायको शेजारीच राहते, माय जर आली तर काय करायचं? हा.
काय शिरप्या?
मला म्हणते गावाला जायचं आणि घरात जाऊन गपचूप झोपायचं नाही का?
बाबा, तू दुसऱ्याच्या घरात यायले, बकुळीच्या घरात आहे तू, ठकीच्या घरात नाही आहे. हा, काय डोळ्या उघडल्या जरा, डोळ्यावर झापड जाऊ दे तुया.
बकुळीची आठवण आली काय तुला?
थोबडच पाणी मारते कुठे?
बकुळीची आठवण आली
उठ तो काय इथून, उठ उठ पटकन, उठ उठ.
I, हा?
कोणाच्या घरात आहे तू? हा, नाही नाही, तुला हे घर कोणाचं दिसत? तुला माणसं ओळखू ना, घर ओळखू ना काय? जाताना चांगलं मला सांगून गेला, माझ्या घरावर ध्यान ठेवू. हा, आणि येताना माझ्याच घरात घुसला का? तू हिंमत कस काय झाली माझ्या पलंगावर झोपायची?
वहिनी, बरं मी सांगतो.
हा? काय?
पण मला कस काय झोप इकडे आणला असं?
काय?
तुझ्या नवऱ्याला मी सांगल.
काय?
इकडे आलो कस काय मी?
अरे बाबा, एवढी दारू नको पिजव ना, जर तू लोकांच्या घरात घुसत होता.
तू पेलच्या नादात तो काहीतरी फायदा घेतला मावाला.
मी फायदा घेतला?
हा, पेलच्या नादात तो मला आणलं आणि माझा काहीतरी फायदा करून घेता येतो.
हे काय बाई, आता हे काय आरोप लावून, अबे हे काय आरोप लावून राहिला तू माझ्यावर?
हे असं पटणार नाही वहिनी आपल्याला हे. हा, मी तुला वहिनी म्हणतोय, मोठी वहिनी म्हणतोय, याच आपला खापणार नाही.
हा? अरे बाबा, मानावर नाही घरी, कशाला मारा?
तो तुला नवरा नाही, मग तो त्याच्याबरोबर जायचं का मला घर झोप घेऊन आली?
पण मा घर आहे ना.
उद्या या कन्याला पाहिलं तर माझ्या नावाची ठ्या ठ्या करतील ना.
मग तू बाई माणूस आहे का, तू इज्जत जायला?
मग तो काय चालू झोपवलं मला घरात?
मी काय आणून झोप, तुला घर ओळख येत नाही का?
हा?
घर ओळख येत नाही?
मी बरोबर जातो, किती पेला मामा घरी जातो, मग आज कसं तुझ्या आतुरात आलो इकडं?
बापरे, माई सारी इज्जत घातली का बाई या माणसानं. जर कोणा पाहिलं याच्या घरीच जाळ होईना आणि माझ्या घरी जाळ होईना.
वहिनी, उद्या तुला पारोवर मीटिंग मध्ये घेतो.
काय?
काही ना मला बळदाटीने घरात घातलं.
येडा झाला का तू बाबा?
हा?
हा, दुसऱ्याच्या घरात घुसून राहिला, दारू प्यायला राहतो.
काय सापडलं तर नाही ना माझं?
निघ बरं तू आता इथून निघ, नाही तर मी काठीच घेईन. एक तर मा म्हातारा नाही घरी, कुशाल घरात घुसला घुसला घुसला, माझ्याजवळ येऊन झोपला इथं.
कोणी घुस तोच आणून झोपवलाय.
हा, मी आणून झोपले, मी पागल आहे मी. कुत्रा डसला का मला?
मी तर रोज वटो पडेल राहतो.
तू निघ बरं इथून पहिले. जर कोणा पाहिलं ना, माझ्या लई इज्जत घालशील पाहिजे तू. एक तर मला आता कोणाला तोंड दाखव नाही.
वहिनी, पण मला काय केलं नाही तो.
मी काय काय करू, माझं तोंड तिकडं होतं.
मला दारूच्या नादात तो काय केला असेल तर मला पाहावं लागेल डॉक्टर का तपासून.
बाई, लाईट आली ग बाई, बरं झालं, नाही तर आज काय झालं असता तमाशा.
हा? का ग वहिनी?
हा.
दारूचा काय फायदा तर नाही करून घेतला तो ना?
दारूचा फायदा नाही, नुकसान नाही. तू निघ बरं आता, जास्त त्याच्या घरी जा तू जाय. मा म्हातारा यायच्या तांबडं फुटलं, जर कोणी आलं ना तर लय अवघड होईल.
तरी तू चिमकोडे घेत होती, मला चिमकोडा कळत होता.
मी नाही घेतले बाबा चिमकडे कुमकडे, निघ. निघ बरं, एक तर दारू पितं एवढं नाही.
नाही वहिनी, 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 माझी इज्जत भरून दे.
म्हणजे?
माझी इज्जत भरून दे.
तू काय इज्जत भरून द्यायची?
हा, बलदाटीने मला घरात तुला काहीतरी म्हण, तुला मला दारू मला घरात घालून तो काहीतरी मावाला इज्जत तुटली.
अबे मीच कंप्लीट करीन रे सर का हा माणूस दारू पिऊन माझ्या घरात घुसला.
मला पैसे दे, नाही तर मी तू कंप्लीट मांडी मी.
हे का ते ये बलाम पडून आला, अशीच गंमत झाली आता ही. तू निघ बरं आता माझ्या घरातून. म्हणजे मला काय कुसळ पिसळ कुत्रा नसलं का तुला घरात घालायला माया?
मला पाहून घे चापून मग काय काय.
काय नाही केलं रे बाबा, तू निघ.
माझ्या चड्डी तपासून येऊन मला.
काय पाहत होता चड्डीला? तू निघ बरं बाबा, निघ.
मग तो तो काय करेल मला पाहू दे ना खिशातलं.
ए बाबा जाय रे, नको जाळ करू रे बाबा माय भोवती.
पार मला मोकळं करून काढून देशील नाही तर.
नाही नाही, काय नाही, मी नाही रिकामी काय कशाला हात लावा. काय लोक आहे बाई, उलट माझ्याच घरात घुसून जे घुसून माझ्यावर आरोप लावून राहिला. मी काय याच्या खिशी चापलं रिकामी का? पण बरं झालं ना बाई टाइमवर लाईट आली, नाही तर किती मोठा घोळ झाला असता आता. बाई ग, आता कोणा पाहिलं तर नसन बाई, पाहते तरी जाऊन.